नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे डिजिटल मीडियाच्या बाबतीतला, म्हणजे यूट्यूब असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ह्या सगळ्या संवादात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण पाठीमागं बऱ्याच विषयावर चर्चा करत आलो. खरड छाटणी का, कधी, कशी, केव्हा, त्याला पाणी नियोजन, ह्या सगळ्या विषयावर आपण चर्चा केली. आज आपण जी चर्चा करणार आहे ती चर्चा करतोय आपण, एवढं सगळं आपण व्यवस्थित काम केल्यानंतर सुद्धा बाग आपली व्यवस्थित फुटत नाही आहे असं दिसतंय, तर मग ती का फुटत नाही आणि त्या फुटण्यासाठी बागायतदारांनी काय थोडीशी जरी काळजी घेतली तर काय काळजी घ्यावी ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्या अगोदर मी बागायतदार बंधूंनो तुम्हाला नक्की विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याच एका मित्राला ह्या चॅनलविषयी दोन गोष्टी सांगून चॅनल शेअर करण्याचा प्रयत्न करा. आवडला तर नक्की लाईकही करा. बागायतदार बंधूंनो, आपण पाणी नियोजन व्यवस्थित केलं, छाटणीच्या अगोदरची विश्रांती व्यवस्थित दिली, माती तपासून खताचे डोस व्यवस्थित दिले, पाणी छाटल्यानंतर सुद्धा आपण बोध ओला राहील इथंपर्यंत यायचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा बाग आपली काही ठिकाणी फुटते, काही ठिकाणी नाही आहे, एखादा कोपरा फुटतोय, मध्येच एखादा गरका फुटत नाही आहे, अशी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, एक ओलांडा फुटला आहे, एक ओलांडा नाही आहे, अशी जी परिस्थिती निर्माण झाली ती केवळ आणि केवळ उडदी ह्या किडीमुळे. उडदीसाठी आपण स्प्रे सुद्धा दिले, सकाळच्या वेळी दिले, संध्याकाळच्या वेळी आपण स्प्रे दिले, परंतु यंदा वातावरणच असं आहे की 6 वाजले तरी लख्ख सूर्यप्रकाश आहे. दरवर्षी 38, 39, 40 डिग्री सेंटीग्रेड तापमान जायचं आपल्या तासगाव विभागात, यंदा ते तापमान 42 पर्यंत चाललंय. आता हे का चाललंय त्याची कारणे वेगळी आहेत. जगाचं तापमान वाढायला लागले, झाडांची संख्या कमी व्हायला लागल्या, आपण झाडं लावायला पाहिजेत, हा विषय वेगळा आला. पण त्याचा त्रास आपल्याला डायरेक्ट होतोय तो असा की उडदी ही किडी प्रकाश असला की बाहेर येत नाहीये. खूप कमी उडदी, जास्त भूक लागली असेल तर सकाळच्या सकाळच्या वेळी बाहेर येईल, नाहीतर बाहेर येत नाहीये. रात्रीच्या वेळी ही उडदी बाहेर येते आणि ही रात्र व्हायला आता 7, 7:30 वाजायला लागली. ह्यासाठी आपल्याला जो कीटकनाशकांचा, कोणत्याही साध्या कीटकनाशकाचा जो स्प्रे द्यायचा आहे तो स्प्रे आपल्याला दिवस पूर्ण मावळल्यानंतर, प्रकाश पूर्ण दिसायचा बंद झाल्यानंतर स्प्रे घ्यायचा आहे.
लक्षात आलं? स्प्रे देण्याची वेळ अत्यंत महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. त्याचवेळी बाग जर बऱ्यापैकी दबकलेली असेल तर त्यासाठी आपल्याला 12-61-0 3 किलो, मॅग्नेशियम 3 किलो आणि झिंक सल्फेट 3 किलो हे आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे. झिंक सल्फेटचा दर्जा चांगला असावा. लक्षात आलं? यश अग्रो लॅबचं जरी तुम्हाला मिळालं तुमच्या भागात तरीसुद्धा ते अवश्य वापरा, नक्की वापरायचा प्रयत्न करा. हे जर ड्रीपमधून दिलं आणि रात्रीच्या वेळी स्प्रे घेतला आणि पाणी जर बऱ्यापैकी दिलेलं असेल तर बाग आपली अत्यंत चांगली फुटते. बघा मित्रांनो, ही जी रात्रीच्या वेळी कीटकनाशक मारण्याची, कोणतंही साधं डेंटोस असेल, रोगार असेल, अल्फामेथ्रिन असेल, कोणतंही जे साधं कीटकनाशक स्वस्त मिळेल. बऱ्याच बागायतदारांनी भारीतले कीटकनाशक सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला आहे तरीही बाग फुटलेली नाही आहे किंवा उर्दी कंट्रोल झालेली नाही आहे. त्याचं कारणच हे आहे, दिवसा मारणं. दिवसा उर्दीकडे आपल्याला बागेत दिसत नाही आहे, फक्त उर्दीनं खाल्लेले डोळे फक्त दिसतील. त्याला पर्याय एकच, रात्रीच्या वेळी कीटकनाशक देणे. एवढा पर्याय करून बघा. बागायतदार मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही डोळे फुटून जळायला लागलेत, काही डोळे फुटून जळायला लागलेत, त्याच्या पाठीमागची कारणं आणि त्या दृष्टिकोनातून असणारं पाणी व्यवस्थापन ह्या विषयावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यांच्या बागा फुटायला लागलेल्या नाहीत अशा बागायतदारांनी दुपारी 12, 1, 1:30च्या दरम्यान एकदा स्प्रे आणि 4, 5च्या दरम्यान एकदा पाण्याचा स्प्रे खोडं ओली होतील अशा पद्धतीने जर दिला तरीसुद्धा ट्रॅक्टरने दिला तरी चालेल, फक्त चकत्या बदला, मोठे पाणी कसं पडेल अशा पद्धतीने बघा आणि खोडं आणि ओलांडे भिजतील, सॉरी ओलांडे फक्त भिजतील अशा पद्धतीनं पाण्याचा स्प्रे देण्याचा सुद्धा प्रयत्न करा. असं पाणी मारल्यानं बागेला कोणताही रोग येत नाही आहे, कारण टेम्परेचर आता प्रचंड आहे, आर्द्रता अजिबात नाही आहे. त्यामुळं बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा मी विनंती करेन की जास्तीत जास्त चॅनल शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा. आपण तसं ॲपही दिले, पर्सनली टच राहण्याचा प्रयत्नही आपण करतोय, आपणही त्याला चांगला प्रतिसाद दिला. आपले खूप खूप धन्यवाद.